तुमचा पहिला प्रश्न आहे, गिरी हा कोणत्या भाषेतील शब्द आहे ज्याचा अर्थ डोंगर असा होतो? तुमचे पर्याय आहेत A Hindi, B Sanskrit, C Marathi, D Farsi. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी संस्कृत. तुमचा दुसरा प्रश्न आहे, जंगल बुक या कथेचे लेखक कोण? तुमचे पर्याय आहेत A Vikram Seth, B Rudyard Kipling, C Munshi Premchand, D Rabindranath Tagore. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रुडयार्ड किपलिंग. तुमचा तिसरा प्रश्न आहे, पृथ्वीवर सर्वात जास्त प्रमाणात कोणती धातू आढळते? तुमचे पर्याय आहेत ए तांबे, बी लोखंड, सी ॲल्युमिनियम, डी जस्त. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ॲल्युमिनियम. तुमचा चौथा प्रश्न आहे, संगीताचे मोझार्ट म्हणून कोणाला ओळखले जाते? तुमचे पर्याय आहेत A Beethoven, B Wolfgang Amadeus Mozart, C Bach, D Tchaikovsky. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वोल्फगँग अमाडेउस मोझार्ट. तुमचा पाचवा प्रश्न आहे, माउंट एव्हरेस्ट ला नेपाळमध्ये कोणत्या नावाने ओळखले जाते? तुमचे पर्याय आहेत A Kanchenjunga, B Dhaulagiri, C Sagarmatha, D Annapurna. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सागरमाथा. तुमचा सहावा प्रश्न आहे, श्वेत हत्ती कोणत्या देशाचे राष्ट्रीय प्राणी आहे? तुमचे पर्याय आहेत A Thailand, B Myanmar, C Bhutan, D Sri Lanka. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए थायलंड.
तुमचा सातवा प्रश्न आहे, पॅनामा कालवा कोणते दोन महासागर जोडतो? तुमचे पर्याय आहेत ए अटलांटिक आणि हिंदी महासागर, बी अटलांटिक आणि पॅसिफिक महासागर, सी पॅसिफिक आणि आर्क्टिक महासागर, डी हिंदी आणि पॅसिफिक महासागर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अटलांटिक आणि पॅसिफिक महासागर. तुमचा आठवा प्रश्न आहे, भारतात व्हाईट रिव्होल्यूशन कोणाशी संबंधित आहे? तुमचे पर्याय आहेत ए दूध उत्पादन, बी पोलाद उत्पादन, सी मत्स्य उत्पादन, डी गहू उत्पादन. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक दूध उत्पादन. तुमचा नववा प्रश्न आहे, DNA चे पूर्ण रूप काय आहे? तुमचे पर्याय आहेत A deoxyribonucleic acid, B dynamic nucleic acid, C double nucleic acid, D deoxynucleic acid. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक डिऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिड. तुमचा 10वा प्रश्न आहे, ऑलिम्पिक खेळ सर्वप्रथम कोणत्या देशात झाले? तुमचे पर्याय आहेत A France, B Greece, C America, D England. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ग्रीस. तुमचा 11वा प्रश्न आहे, भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट कोणत्या वर्षी अवकाशात गेला? तुमचे पर्याय आहेत ए 1972, बी 1975, सी 1977, डी 1980. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1975. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा 12वा प्रश्न आहे, शून्य संख्येचा शोध कोणी लावला? तुमचे पर्याय आहेत A Bhaskaracharya, B Aryabhata, C Varahamihira, D Panini.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आर्यभट्ट. तुमचा 13वा प्रश्न आहे, व्हिटॅमिन डी आपल्याला सर्वाधिक कुठून मिळते? तुमचे पर्याय आहेत ए दूध, बी सूर्यप्रकाश, सी भाजीपाला, डी फळे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सूर्यप्रकाश. तुमचा 14वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते? तुमचे पर्याय आहेत A Maharashtra, B Uttar Pradesh, C Rajasthan, D Madhya Pradesh. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राजस्थान. तुमचा 15वा प्रश्न आहे, जगातील सर्वात वेगवान धावणारा प्राणी कोणता? तुमचे पर्याय आहेत ए सिंह, बी वाघ, सी चिता, डी घोडा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चिता. तुमचा 16वा प्रश्न आहे, वाय-फाय या शब्दातील फाय चा अर्थ काय आहे? तुमचे पर्याय आहेत A fibre, B fidelity, C final, D file. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी फिडेलिटी. तुमचा 17वा प्रश्न आहे, जगातील सर्वात खोल सरोवर कोणते? तुमचे पर्याय आहेत A Titicaca, B Victoria, C Baikal, D Superior. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बायकाल. तुमचा 18वा प्रश्न आहे, चंद्रावर पहिले पाऊल ठेवणारा माणूस कोण? तुमचे पर्याय आहेत A Yuri Gagarin, B Neil Armstrong, C Michael Collins, D Edwin Aldrin.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नील आर्मस्ट्रॉंग. तुमचा 19वा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे राज्यगीत कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत ए महाराष्ट्र माझा, बी ऐका हो महाराष्ट्रातील नागरिकांनो, सी जय महाराष्ट्र, डी झाशीची राणी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए महाराष्ट्र माझा. तुमचा 20वा प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच धबधबा कोणता? तुमचे पर्याय आहेत A Niagara, B Angel Falls, C Victoria, D Iguazu. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एंजल फॉल्स. तुमचा 21वा प्रश्न आहे, भारतरत्न पुरस्कार मिळवणारी पहिली महिला कोण? तुमचे पर्याय आहेत A Sarojini Naidu, B Indira Gandhi, C Mother Teresa, D Lata Mangeshkar. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इंदिरा गांधी. तुमचा 22वा प्रश्न आहे, गाढवाला गुळाची चव काय या मराठी म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए आळशी माणसाला काम आवडत नाही, बी अडाणी मूर्ख माणसास गुणाचे कौतुक नसते, सी लोभी माणसाला धनाची कदर नसते, डी हुशार माणसाला शिकवण्याची गरज नसते. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अडाणी मूर्ख माणसास गुणाचे कौतुक नसते. तुमचा 23वा प्रश्न आहे, चहामध्ये तूप टाकून पिल्याने कोणता आजार कमी होण्यास मदत होते? तुमचे पर्याय आहेत ए सर्दी खोकला, बी आम्लपित्त, सी मधुमेह, डी डोकेदुखी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आम्लपित्त. तुमचा 24वा प्रश्न आहे, लवंग खाल्ल्याने कोणत्या आजाराचा धोका कमी होतो? तुमचे पर्याय आहेत ए डोळ्यांचे आजार, बी हृदयविकार, सी सांधेदुखी, डी त्वचेचे रोग.
या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.